तर याबद्दल बोलण्यासाठी आमच्यासोबत आहेत शंभूराज देसाई. देसाईजी, आरक्षण न मिळाल्यास 20 जानेवारी पासून मुंबईच्या आझाद मैदानावर जरांगे पाटील हे आमरण उपोषण करणार आहेत. 3 कोटीपेक्षा जास्त लोक त्यांच्यासोबत येणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. तुमची पहिली प्रतिक्रिया काय?
नाही, मला म्हणजे जरांगे पाटील साहेबांनी भाषणात काय बोलले ते मी ऐकलं नाही, कारण मी माझ्या मतदारसंघात कार्यक्रमामध्ये आहे. पण मी एवढंच म्हणेन, जर आपण म्हणताय तसं काही त्यांनी वक्तव्य केलं असेल की बाबा मोठ्या संख्येने लोक मुंबई, माझी विनंती राहील सरकारचा प्रतिनिधी म्हणून जरांगे साहेबांना मराठा आरक्षणाविषयी किमान 80% टक्के सोडवत आणलेला आहे. आता काही तांत्रिक बाबी त्यातल्या फक्त म्हणजे ज्या कायद्याच्या चौकटीत बसवाव्या लागतील किंवा जे कायद्याचा ज्याला आधार असावा लागेल या गोष्टीसाठीच फक्त ते थोडंसं राहिले. आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्पष्ट केलेलं आहे की आपण त्याच्यासाठी वेगळं अधिवेशन फेब्रुवारीमध्ये विधानसभेचं घेणार आहे. आता मला एकच आपल्याला या निमित्तानं सांगायचं आणि जरांगे पाटील साहेबांना पण सांगायचंय की जोपर्यंत डेडिकेटेड कमिटी निर्णय मराठा समाज हा आर्थिक मागास आहे हे सिद्ध करून दाखवणारा जो अहवाल यायला पाहिजे त्या मागासवर्गीय आयोगाचा, त्या आयोगाचं पुनर्गठन झालेलं आहे, आयोगानं आपलं कामही सुरू केलेलं आहे. त्यांना थोडा वेळ तर दिला पाहिजे ना. कारण हे बघा, अनेक वेळा सरकारच्या वतीनं आम्ही सांगितलं की समजा काही गडबडीमध्ये काही अहवाल घेतला, त्याच्यात काही त्रुटी राहिल्या तर आपणच आपल्या पायावर दगड पाडून घेतल्यासारखं होईल. म्हणून साठी थोडंसं ते अहवाल येणं, त्याची वाट बघणं. आणि बघा, जरांगे पाटील साहेबांचं आंदोलन पहिल्यांदा सुरू झाल्यापासून किमान 4 ते 5 वेळा आमचे वेगवेगळे मंत्री महोदय त्यांना भेटण्यासाठी, सरकार काय प्रयत्न करते हे त्यांना समजावून सांगण्यासाठी गेलेले आहेत. सरकारची भूमिका नकारात्मक बिलकुल नाही, सरकार एकदम सकारात्मक.
अगदी देसाईजी, मात्र आता सरकारचे प्रतिनिधी म्हणून तुम्ही त्यांची मनधरणी करण्यासाठी त्यांच्याकडे जाणार आहात का?